अनुष्का सुरेश आयरे, इयत्ता सातवी. आज मी तुम्हाला काही छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ वसलेल्या शिवनेरी गडावर झाला. शिवनेरी गडावरील शिवाई देवीमुळे त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. जनता त्यांना शिवराय, शिवाजी महाराज, शिवबाराजे असे म्हणत. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. दादाजी कोंडदेव हे त्यांचे गुरु होते. जिजाबाईंनी त्यांना लहानपणी रामायण, महाभारतातील गोष्टी सांगून संस्कार घडविले. वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. जेव्हा ते पुण्याचा राज्यकारभार पाहत होते, तेव्हा त्यांनी राजमुद्रा तयार केली. प्रतिभाचंद्र लेखे व वर्धिष्णु विष्णू वंदिता शासुर शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे जोपर्यंत प्रतिभाचंद्र वाढत जातो आणि विश्वात वंदनीय होतो, तशी शिवाजी महाराजांची ही मुद्रा, तिचा लौकिकही वाढत जाईल. वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांचा जन्म एकोणीस फेब त्यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर झाला. स्वराज्य निर्मितीची शपथ घेऊन स्व स्वराज्य स्वातंत्र्य निर्माण करणारा रयतेचा राजा या दिवशी जनतेपासून दुरावले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय जिजाऊ.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.